नमस्कार मित्रांनो, ही गोष्ट आहे राहुलची. एका छोट्याशा शहरात राहणाऱ्या एका साध्या पण थोड्याशा गुंतागुंतीच्या स्वभावाच्या मुलाची. कॉलेजमध्ये तो थर्ड इयरला होता. थोडा खडूस स्वभावाचा, पण मनाने सरळ. त्या दिवशी त्याचा मूड फार खराब होता, कारण घरच्यांशी थोडासा वाद झाला होता आणि वरून आज क्लासमध्ये टेस्ट होती. राहुलचं डोकंच फिरलेलं होतं. सकाळी 9 वाजता त्याला कॉलेजला पोहोचायचं होतं, पण उशिरा उठल्यामुळे तो गडबड घाईत बाहेर पडला. नाश्ताही त्याने केला नाही आणि रस्त्यावर वाहतूक खूपच होती. बाईक चालवता चालवता राहुलच्या मनात विचारांचे वादळ सुरू होतं. तेवढ्यात एका संकटकालीन वळणावर अचानक स्कूटर समोर आली आणि राहुलने जोरात ब्रेक मारला. बाईक सरळ त्या स्कूटरला धडकली आणि दोघंही खाली पडले. राहुल चिडून उठला. काय चाललंय? डोळे आहेत की नाही? समोर बघून चालवता येत नाही का? एवढं बोलून राहुलने समोर पाहिलं आणि क्षणभर सगळं थांबलेलं वाटलं. ती होती एका साध्या स्कार्फमध्ये गुंडाळलेला चेहरा, पण डोळे, ते डोळे काहीतरी सांगत होते. शांत, घाबरलेले आणि काहीसे ओळखीचे. माफ करा, माझं लक्ष नव्हतं, मी खरंच सॉरी बोलते. तिचा तो कोमल आवाज. राहुल गप्पच राहिला. त्याला ओरडायचं होतं, पण त्याचा आवाजच निघेना. तो फक्त तिच्याकडे पाहत राहिला, जणू त्याचं मन तिच्या शब्दांमध्ये अडकून गेलं होतं. तिने आपली स्कूटर उचलली आणि नजरेने त्याच्याकडे पुन्हा एकदा सॉरी म्हणत निघून गेली. राहुल तिच्याकडे पाहत राहिला. त्या दिवशी राहुलचं कशातच लक्ष नव्हतं. त्याने पेपरही नीट लिहिला नाही, पण त्याच्या मनात एकच अजून प्रश्न गुंजत होता. ती मुलगी कोण होती? मला तिचा खूप राग आला होता, पण माझा राग कुठे गेला? का तिच्या आवाजात इतकी शांती होती? त्या रात्री राहुलला झोपच आली नाही. डोळ्यांसमोर तेच रूप आणि मनात एक अनोळखी ओढ. कदाचित हीच होती राहुलच्या आयुष्यातली पहिली चाहूल, एक अनामिक सुरुवात प्रेमाची, एक पहिलं पाऊल, जे त्याच्या आयुष्याचं वेगळंच वळण घेणारी ठरणार होती. त्या अपघाताला 5 दिवस झाले, पण राहुल अजूनही तिच्याच विचारांमध्ये हरवलेला होता. कॉलेजचे वर्ग, मित्रांच्या गप्पा, घरचं वातावरण काहीच त्याच्या मनाला जडत नव्हतं. ती मुलगी कोण होती? तिचं नाव काय असेल? कुठे राहत असेल?
राहुल दररोज सकाळी बाईक घेऊन त्या रस्त्याने मुद्दाम जाऊ लागला जिथे तो अपघात झाला होता, पण ती पुन्हा कधीच दिसली नाही त्याला. एक दिवस कॉलेजमधून बाहेर पडताना राहुलने एक पुस्तकांचं प्रदर्शन पाहिलं. तो सहज तिकडे गेला आणि पुस्तकांच्या स्टॉलसमोर उभा राहिला आणि तिथेच त्याच्या नजरेने पुन्हा ओळखीचं रूप शोधलं. तीच होती, तीच मुलगी, पण यावेळी ती एका पुस्तकात गुंतलेली होती. केस मोकळे, हलकीशी स्मित हास्य आणि नजरेत पुन्हा तीच शांतता होती. राहुलचं मन थरारलं. तो पुढे गेला आणि हलक्या आवाजात म्हणाला, एक्सक्यूज मी, आपण त्या दिवशी अपघात, स्कूटर. ती थोडीशी दचकली, पण नंतर हसत म्हणाली, ओ हो, तुम्हीच ते बाईकवाले ना? राहुल म्हणाला, हो, मीच तो बाईकवाला आणि तुम्ही ती स्कूटरवाली. पण खरं सांगू, त्या दिवसानंतर तुम्ही मनातूनच जात नाही आहात माझ्या. ती हसली. हां, बरं का? म्हणजे अपघाताचा एवढा खोल परिणाम झाला का तुमच्यावर? ती म्हणाली आणि दोघेही हसले. तिचं नाव होतं राणी. ती इंग्लिश लिटरेचरची विद्यार्थिनी होती आणि राहुलच्या कॉलेजच्या जवळच्याच एका कॉलेजमध्ये शिकत होती. मी राहुल, आजपासून मला वाटतं पुस्तकांमध्येही प्रेम असतं हे खरं वाटायला लागले, राहुल म्हणाला. राणी हसली. म्हणजे आता माझं पुस्तक वाचायला सुरुवात होणार का? राणीचं बोलणं ऐकून राहुल म्हणाला, हो, पण शेवट हॅपी एंडिंग असावा हीच इच्छा आहे. राणी गालातल्या गालात राहुलचं बोलणं ऐकून हसू लागली आणि राहुलच्या डोळ्यातली ती चमक. त्या दिवसापासून त्यांच्या दरम्यान एक अनोखं नातं तयार होऊ लागलं होतं. अदृश्य पण हळूहळू घट्ट होतं. कॉफी शॉपमध्ये शांत गप्पा, ग्रंथालयात एकत्र पुस्तक शोधणं आणि पार्कमध्ये बसून भविष्याचे स्वप्न बघणं. त्यांच्या नात्यात आता शब्दांची गरज उरली नव्हती. राहुलने तिच्यावर खूप प्रेम केलं आणि राणीलाही राहुलमध्ये एक अनोखा सच्चेपणा वाटत होता. एक दिवस राहुलने तिला अपघाताच्या जागेवर बोलवलं. राणी थोडी घाबरली होती. काय इथं काय झालं असेल का?
राहुल म्हणाला, माझं आयुष्य तिथंच बदललं होतं, म्हणून शेवटचं एक पाऊलही इथंच घ्यायचं आहे. राणी काहीच बोलली नाही, फक्त डोळ्यात पाहत राहिली. राहुल तिच्या समोर गुडघ्यावर बसला आणि पॅन्टच्या खिशातून एक छोटासा डब्बा काढला, ज्यात एक साधीशी अंगठी होती. राणी, जसं आयुष्य अपघातानं थांबलं तसंच तुझ्यावरचं प्रेम अचानक सुरू झालं. माझं आयुष्य आता तुझ्याशिवाय अपूर्ण आहे ग. हे पहिलं पाऊल मी तुझ्या हातात हात घालून चालावं असं वाटतं. Will you marry me Rani? राहुलने राणीला मागणी घातली. राणीचे डोळे पाणावले, पण चेहऱ्यावर हास्य होतं. ती पुढे आली आणि त्याला मिठीत घेत म्हणाली, तुझ्या आयुष्यात मी अपघाताने आले, पण आता कायमची तुझी होऊन राहायचंय मला. आकाशात फुललेलं गुलाबी संधी प्रकाश आणि त्या दोन जीवांचं प्रेम. जिथे सुरुवात एका छोट्याशा अपघाताने झाली, तिथे शेवट एका मिठीत कायमच्याच गोड नात्याने झाला. पण प्रेम कधीच संपत नाही, ते फक्त वाढतं एकमेकांच्या सहवासाने. मग काय मित्रांनो, कशी वाटली तुम्हाला राहुल आणि राणीची प्रेमकथा? आवडली ना? आवडली असल्यास नक्की लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. भेटूया पुढच्या रोमॅन्टिक नवीन भागामध्ये. तोपर्यंत बघत रहा Marathi Gunjan Voice. धन्यवाद.